dishasalian मृत्यू प्रकरणाच्या याचिकेवर सुनावणी पार पडणार आहे. रशीद खान पठाण यांनी दाखल केलेल्या याचिकेवर ही सुनावणी होईल. आदित्य ठाकरे यांना ताब्यात घेऊन चौकशीची गरज काय असा सवाल खरं तर या याचिकेकर्त्यांनी उपस्थित केलेला होता आणि याचिकाकर्त्यांना उत्तर सादर करण्यासाठी 2 आठवड्यांची मुदत सुद्धा देण्यात आली आहे. आदित्य ठाकरे यांच्याकडूनही स्वतंत्र हस्तक्षेप अर्ज दाखल करण्यात आलेला आहे. आपलीही बाजू ऐकण्यासाठी आदित्य ठाकरे यांनी हा अर्ज दाखल केला आहे. महत्त्वाची अपडेट सध्या आपण पाहतोय. dishasalian मृत्यू प्रकरणाच्या याचिकेवर आता ही लवकरच सुनावणी पार पडणार आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या याचिकाकर्त्यांना अनेक खरं तर सवाल त्यांनी उपस्थित केलेले होते. आपण पाहतोय रशीद खान पठाण यांनी ही याचिका दाखल केलेली आहे, त्यावर आता लवकरच ही सुनावणी पार पडणार अशी माहिती मिळते आहे. आदित्य ठाकरे यांना ताब्यात घेऊन चौकशीची गरज काय असे अनेक सवाल या याचिकेतून उपस्थित करण्यात आलेले आहेत. रशीद खान पठाण यांनी ही याचिका दाखल केली, त्यावर लवकरच सुनावणी पार पडणार अशी माहिती समोर येते आहे. सोबतच आपण पाहतोय आदित्य ठाकरे यांनीही आपली बाजू ऐकण्यासाठी अर्ज दाखल केलेला आहे. त्या संदर्भात सुद्धा नेमकी काय सुनावणी होते हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असेल. या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी रिद्धेश हातीम सध्या आपल्यासोबत आहेत. रिद्धेश,
नक्कीच आपण पाहिलं की dishasalian मृत्यू प्रकरणात हस्ताक्षर याचिका ही आदित्य ठाकरेंकडून आहे, जी याचिका ही जी फाईल करण्यात आली आहे कोर्टामध्ये. dishasalian आणि सुशांत सिंग राजपूत आत्महत्या प्रकरणात आदित्य ठाकरेंना ताब्यात घेऊन चौकशी ही याचिकेतून ही जी मागणी करण्यात आली होती. याआधी 8 जून 2020 रोजी दिशा आणि आदित्य ठाकरे, राहुल कनाल, सूरज पंचोली, सचिन वाझे, एकता कपूर यांचा मोबाईल लोकेशन तपासला जावं, कारण त्या रात्री हे सगळे 100 मीटरच्या परिसरात एकत्र होते अशी देखील याचिका मांडणार आहे. तसंच 13 व 14 जून 2020 रोजी सुशांत सिंह राजपूत, रिया चक्रवर्ती, आदित्य ठाकरे आणि अरबाज खान, संदीप सिंग आणि शौविक चक्रवर्ती याचा मोबाईल लोकेशन तपासले जावे. तसेच या दोन्ही दिवसात आसपासच्या परिसरात आदित्य ठाकरेंचे संबंधित सारे सीसीटीव्ही फुटेज तपासले जावं. सुशांत सिंह मृत्यू झाला त्या दरम्यान आदित्य ठाकरे आणि रिया चक्रवर्ती यामध्ये कितींदा बोलणं झालं याची चौकशी व्हावी अशी देखील याचिका ही मागणी करण्यात आली होती. भाजप आमदार नितेश राणे यांनी देखील आदित्य ठाकरे केलेल्या लहान मुलाच्या लैंगिक शोषणावर आरोपांचाही सखोल चौकशी व्हावी अशी मागणी करण्यात आली होती. या सुनावणीत आपली बाजू ऐकून घ्यावी यासाठी आदित्य ठाकरेंनी दाखल स्वतंत्र हस्तक्षेप अर्ज हा दाखल केला आहे. आता या अर्जावरती कोर्टाकडून काय पुढील सुनावणी केली जाणार आहे आणि जी याचिका आहे ती पुढील अशीच कंटिन्यू राहणार का हे देखील पाहणं मात्र आजच्या दरम्यान महत्वाचं असेल.
नक्कीच रिद्धेश, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.